के शर्मा प्रशासकीय अधिकारी तथा जगदीशजी जोतवानी.
मॅट क्रमांक ए वर दुसरी फेरी तन्वी जाधव मुंबई उपनगर red costume, Pramila Pawar Kolhapur blue costume.
Mat क्रमांक एक रणबीर सिंग रोक के रखना. आर के शर्मा प्रशासकीय अधिकारी तथा जगदीश सिंग जोतवानी यांच्या शुभ हस्ते कुस्ती सुरुवात होईल.
मॅडम पाहुणे,
जगदीशजी जोतवानी तथा आर के शर्मा प्रशासकीय अधिकारी यांच्या शुभ हस्ते या कुस्तीची सुरुवात होईल.
मॅट नंबर दोन,
कुस्तीवीरांना आशीर्वाद देण्याकरता जातील.
मॅट नंबर दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Samruddhi Ghorpade Sangli red costume versus Prajwali Kahalkar Bhandara blue costume तयार रहा.
धन्यवाद पाहुण्यांचे. मॅट क्रमांक ए वर त्रेपन्न किलोची दुसरी फेरी सुरू झाली आहे. चालू कुस्तीनंतर Swati Shinde Kolhapur red costume, Anushka Haspe Satara blue costume, Megha Kumre Chandrapur red costume, Mukta Madvi Raigad blue costume, Shruti Yewale Pune जिल्हा red costume, Divya Dhawade Ahilyanagar blue costume.
Blue.
Mat
Samruddhi Ghorpade मॅटवरती या.
मॅट क्रमांक दोन वर रेफरी
प्रज्वली काहलकर,
मॅट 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 क्रमांक दोन वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता देवळीचे तहसीलदार मा माननीय समर्थ क्षीरसागर साहेब जातील, त्यांना घेऊन जातील प्रणव जोशी.
प्रज्वली काहलकर मॅटवरती यायचं.
एक मिनिट, मॅट क्रमांक दोन, एक मिनिट.
श्रद्धाताई चोरे प्राचार्य
मॅट क्रमांक
यांनी स्टेजवरती यावे.
दोन वर कुस्ती कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता समर्थ क्षीरसागर तहसीलदार देवळी तथा प्रणवजी जोशी यांच्या शुभहस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे.
डॉक्टर श्रद्धाताई चोरे यांनी स्टेजवरती यावे.
त्रेपन्न किलो मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये.